नमस्कार, Rupali In Canada या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. सध्या कॅनडात समर सीझन सुरू आहे, त्यामुळे सगळे आउटडोअर ॲक्टिव्हिटीज करत असतात. तर मग आज आहे सॅटर्डे, शनिवार, सकाळचे 10 वाजले आहे. तर मग आज आम्ही थोडं बीचवर जायचा प्लॅन केला आहे. तर मग आज बघणार आहोत आपण गुडरिच बीच, कॅनडा.
गुडरिच बीच हे कॅम्ब्रिजपासून 150 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे याला साधारणतः 1.5 ते 2 तास एवढा टाईम लागतो. कॅनडा हे बऱ्याच गोष्टींसाठी फेमस आहे. त्यातलेच एक म्हणजे गोड्या पाण्याचा साठा. आम्ही ओंटारियो या प्रोव्हिन्समध्ये राहतो. हे प्रोव्हिन्स चार लेकांनी वेढलेले आहे. त्यातलाच पहिला म्हणजे लेक युरॉन असेल, लेक ओंटारियो, लेक मिशिगन आणि लेक एरी. गुडरिच या ठिकाणी जो सनसेट पॉईंट आपण बघणार आहोत तो आहे लेक युरॉन या काठावरती. हा लेक कसा आहे ते आज आपण बघूया. कॅनडात मक्याची शेती ही मोठ्या प्रमाणावर केली जाते. चला तर मग आपण थांबून थोडं जवळून मक्याची शेती बघूया. आता तुम्ही बघू शकता, सगळीकडे मका हा वाढलेला आहे आणि मक्याच्या झाडाला ही मक्याची कणसं देखील लागलेली आहेत. आणि मी तुम्हाला एक मक्याचं कणीस ओपन करून दाखवते. तर हे मकी तोडण्यासाठी रेडी देखील झालेले आहेत. कॅनडातले शेतकरी हे आपल्या शेताबाहेर बराच असा फ्रेश माल विकायला ठेवत असतात. ते म्हणजे भाजीपाला असेल, फळे असेल, ती वेगवेगळी विकायला ठेवतात. आपण ते विकत घेऊन त्या ठिकाणी पैसे ठेवायचे असतात. चला तर मग मी तुम्हाला दाखवते. आज आहे ते म्हणजे मका. मका बघू शकता तुम्ही, <clears throat> sweetcorn लिहिलेलं आहे आणि या ठिकाणी मका हा विकायला ठेवलेला आहे. या प्रकारे छोटे असे शॉप असते, तिथे त्यांनी मका ठेवलेला आहे. आपल्याला पाहिजे तेवढा मका आपण विकत घ्यायचा आणि आजचा रेट तिथे लिहिलेला असतो. तर त्यांनी तिथे आजचा रेट लिहिलेला आहे, ते म्हणजे $7ला एक डझन मक्की आणि 75 सेंटला एक मक्की. म्हणजे रुपीजमध्ये सांगायचं म्हटलं तर 400 रुपयाला एक डझन मक्की. <clears throat> तर आपण ती मक्की घेऊन त्याच जवळ तुम्हाला एक पैशांची पेटी दिसेल, त्या पेटीमध्ये पैसे ठेवायचे असतात. कॅनडात प्रामाणिकपणा खूप आहे. तुम्ही बघू शकता, या ठिकाणी कोणीच नाही आहे आणि असे ठिकठिकाणी वेगवेगळ्या वस्तू या शेताच्या बाहेर विकायला ठेवलेले असतात. अशी असते कॅनडाची शेती. चला बघूया अजून वेगवेगळी शेती.
Welcome to Goderich town. हे कॅनडातील सुंदर आणि छोटे शहर मानले जाते. यामागची कारणे आहेत ते म्हणजे या ठिकाणी असणारा सुंदर असा किनारा, वेगवेगळी झाडे आणि या ठिकाणी आहे वेगवेगळी उद्याने, त्याचबरोबर युरॉन सरोवरचा सूर्यास्त आणि जंगलातून सुंदर जाणाऱ्या अशा पायवाटा, हे सगळे मिळून हे शहर सुंदर असे बनले आहे. फायनली आपण बीचला पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी आता आपण कार पार्क करू आणि आपण जाऊया बीचवर. बीच म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतो तो म्हणजे समुद्र, परंतु कॅनडात येथे समुद्र नसून हा एक तलाव आहे आणि या ठिकाणी अतिशय स्वच्छ पाणी आहे आणि पाण्याखालचे दगड देखील या पाण्यात दिसतात. निसर्गाच्या सानिध्यात मुलांना खेळण्यासाठी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आहेत, टॉईज आहेत, स्लाईड, स्विंग वगैरे या प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज आहेत.
जसं की तुम्ही पाहू शकतात, माझ्या मागे अतिशय सुंदर असा गुडरिच बीच आहे.